श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिना पवित्र महिना आता संपलेला आहे आणि बघा आता श्रावण महिना संपला की आपलं पहिलं व्रत येतं ते म्हणजे हरतालिका व्रत. हरतालिका व्रत आणि दुसऱ्याच दिवशी गणपती बाप्पांचे आगमन असते. बघा, हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला अगदी कुमारिका सुवासिनी म्हणजे प्रत्येक घरातील महिलाला हा उपवास असतोच. बघा, मुली देखील हा उपवास धरतात. माता पार्वतीने हे व्रत केलेले आहे आणि सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ असे कोणते व्रत असेल तर ते म्हणजे बघा हरतालिका व्रत आहे. मग आपल्याला या दिवशी बघा व्रत तर आहेच, तसेच आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत आणि सेवाला जर जोड आपण काही उपायांची दिली तर आपल्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, या हरतालिका व्रत या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्याला जीवनामध्ये पुढील 35 वर्ष अन्नधान्याची आर्थिक अडचणी या कसल्याच भासणार नाहीत. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो कशा प्रकारे करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला अगदी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की बघा आपल्याला व्रत आहे आणि कोणतेही पूजा असो, मग सेवा किंवा मग उपाय, आपण जर सकाळी कसं वातावरणामध्ये एक प्रसन्नता, सकारात्मक लहरी आणि जे देवांचे तत्व असतात म्हणजे तो एक सकाळचा गंधच वेगळा मग वातावरणामधला. आणि बघा आता हरतालिका या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे जे काही तत्व आहे ते आपल्या दररोजच्या दिवसापेक्षा अशा विशेष तिथींवरती अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. मग आपल्याला या दिवशी उपाय करायचा आहे. बघा, अगदी लवकर उठून आपल्याला आंघोळ वगैरे करून आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला घरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी हरतालिका व्रत या पूजा मांडणी करणार आहात ती पूजा मांडणी देखील आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, एक तर हरतालिका व्रताची पूजा सकाळी करून घ्या, कारण की कसं आहे बघा, वातावरणामध्ये एक जे काही सकारात्मक लहरी असतात त्या जास्त प्रमाणामध्ये असतात. आता हरतालिका व्रताची पूजा करायची आहे आपल्याला, तसेच बघा कहाणी देखील आवर्जून वाचायची आहे आणि आरती देखील घ्यायची आहे. बघा, त्यानंतर आपल्याला आता आपण दररोजची देवपूजा तर करून घेतच असतो, अगदी आपला हा दररोजचा नित्यनियम आहे. पण आपल्याला अन्नपूर्णा देवीची एक विशेष सेवा करायची आहे. कारण की बघा, अन्नपूर्णा देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीच आहे. हरतालिका व्रत हे माता पार्वतीसाठीच, माता पार्वतीनेच केलेलं आहे. मग आपल्याला या दिवशी जर आपण अन्नपूर्णा देवीची जर सेवा केली तर आपल्याला बघा किती अधिक माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्याला अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करायचे आहेत. बघा, आता आपली देवपूजा झाली, हरतालिका व्रताची पूजा झाली, एक आसन घ्यायचं देवघरासमोर, एक तुपाचा दिवा लावायचा. आपला दररोजचा दिवा लावलेला असला का तरी देखील आपल्याला एक अन्नपूर्णा देवीसाठी आपण एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. बघा, देवीला अगदी पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला. ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचे पठण करत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून वगैरे घ्यायची आणि एका देवपूजेच्या ताटामध्ये परत घ्यायची आहे आपल्याला. बघा, त्या ताटामध्ये घेताना आपल्याला छान हळदीनं आणि हळद आपल्याला अगदी अशी गुलाबजलमध्ये मिक्स करून त्या ताटामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती आपल्याला अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे आणि देवीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता अक्षदा अर्पण करत असताना देखील आपल्याला मंत्राचे पठण करायचे आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचे पठण चालूच राहू द्यायचे आहे आणि हे तांदूळ देवीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण देवी दररोज ज्या देवघरामध्ये समजा आपण एखाद्या डिशमध्ये वाटीमध्ये ठेवतो, हे तांदूळ अर्पण केलेले काही देवीच्या वाटीमध्ये देखील ठेवायचे आहेत. वाटीमध्ये अन्नपूर्णा देवी ठेवतो, त्यात यातले थोडेसे तांदूळ ठेवायचे, थोडेसे आपण ज्या डब्यामध्ये आपण आपल्याला घरामध्ये वापरण्यासाठी ठेवतो त्यामध्ये काही ठेवून द्या. अशा प्रकारे बघा आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे, ह्या अक्षदा अर्पण करायचे आहे. तसेच आता अन्नपूर्णा देवी तर मग आपल्याला या दिवशी देवीला गोड मग साखर ठेवा किंवा मग आपण खीर जरी केली देवीला नैवेद्यासाठी तरी देखील चालेल. बघा, अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी काही हरतालिका व्रताची पूजा तुम्ही करून घेतली नसेल, अगोदर केली असेल तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीची ही सेवा करायची आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही असा हा उपाय आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.